शिक्षकाचा वसतिगृहातील लहान मुलींच्यासोबत शरीरसंबंध, अहिल्यानगरमधील संतापजनक घटना. आई हा बालकाचा पहिला गुरु, दुसरा गुरु त्याच्या शाळेतील शिक्षक. मुलांच्यावर घरात तसेच शाळेमध्ये उत्तमोत्तम संस्कार दिले तर देशाची सशक्त भावी पिढी तयार होण्यास काहीच अडचण नाही. मात्र हल्ली बहुतेक कुटुंबातील पती पत्नी आपल्या उद्योगामध्ये मग्न असल्याने घरामध्ये मुलांच्याकडे फारसे लक्ष दिले जात नाही. काही अपवाद वगळता शाळांमधील परिस्थितीही फारशी वेगळी नाही. शाळामध्ये शिक्षकांना अशैक्षणिक कामाचा भार जास्त असल्याने शैक्षणिक कामाकडे दुर्लक्ष होते. तसेच काही विकृत शिक्षक आपल्या मुलींच्या वयातील विद्यार्थिनीशी शाळा तसेच वसतिगृहयुक्त शाळा असेल तर वसतिगृहात अत्याचार केला जातो. अशा लोकांमुळे शिक्षण क्षेत्र बदनाम होते. अहिल्यानगर जिल्ह्याच्या पाथर्डी तालुक्यातील एका जिल्हा परिषद शाळेतील खालच्या वर्गात शिक्षण घेणाऱ्या मुलीवर सातत्याने महिनाभर अत्याचार करणाऱ्या वासनांध विकृत शिक्षकाला पोलिसांनी अटक करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली. हे प्रकरण दाबण्यासाठी हस्तक्षेप करणाऱ्या इतर 4 जणांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांच्यावरही कारवाई करण्यात आली. या घटनेचा सविस्तर वृत्तांत पुढे पाहण्याअगोदर जर तुम्ही ह्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज आपल्या या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सध्या आपल्या राज्यामध्ये महाराष्ट्र शासन अनेक शासकीय फुकटच्या योजना चालवत आहेत. त्यामुळे ज्यांच्या हातावर पोट आहे अशी तरुण मंडळी आपल्याला कामाची गरज नाही असे समजून व्यसनाधीन झालेले आहेत. त्यांची काम करण्याची इच्छा उरलेली नाही. त्यामुळे आपण पाहतो की कन्स्ट्रक्शन उद्योग, दुग्ध व्यवसाय, शेती अशा बहुतांशी क्षेत्रामध्ये बिहारी, उत्तर प्रदेश, राजस्थान या राज्यातील कामगार काम करतात. ते कष्टाळू असतात व वेळेपूर्वी कामावर येतात. त्यामुळे आज खेडेगावातही परप्रांतीय मंडळी दिसून येतात. त्यात त्यांचा काही दोष नाही. आपणच व्यसनी आणि निष्क्रिय झाल्याने आपल्या जागेवर ठिकठिकाणी परप्रांतीय तरुण दिसून येतात आणि स्थानिक माणसांना कामावर ठेवायलाही ते परवडतात. अहिल्यानगर जिल्ह्याच्या पाथर्डी तालुक्यातील प्रभू पिंपरी वाघोरी पिंपळगाव या छोट्याशा गावामध्ये उत्तर प्रदेश राज्यातील कुशीनगर जिल्ह्यातील एक छोटंसं कुटुंब. हे लोक पाव बटर विकण्याचा व्यवसाय करतात. त्याची बायको गृहिणी आहे. या दाम्पत्याला 3 मुली आणि एक मुलगा अशी अपत्य आहेत. या कुटुंबातील सर्वात धाकटी मुलगी पायल ही 7 वर्षांची असून ती पागोरी पिंपळगाव येथील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेमध्ये इयत्ता तिसरीच्या वर्गात शिक्षण घेत आहे. कुटुंबातील करता सवरता पुरुष पाव बटर विकण्याचा व्यवसाय करत कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहे, तर त्याची बायको गृहिणी असून ती घर सांभाळत आपल्या पतीला त्याच्या धंद्यामध्ये थोडीफार मदत करते. या कुटुंबातील सर्व मुले पागोरी पिंपळ गावातील शाळेतच शिक्षण घेऊन मोठी होत आहेत.
उत्तर प्रदेशातील या कुटुंबाचे सर्व काही सुरळीतपणे सुरू होते. शुक्रवार दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी नेहमीप्रमाणेच या कुटुंबातील मुले शाळेमध्ये गेलेली होती, तर पती पाव बटरच्या व्यवसायासाठी बाहेर गेला होता. या कुटुंबातील सर्वात धाकटी मुलगी पायल त्या दिवशी शाळा सुटल्यानंतर संध्याकाळी 5 वाजता घरी आली. ती घाबरल्यासारखी दिसत होती. तिची आई कामामध्ये मग्न असल्याने तिचे या मुलीकडे फारसे लक्ष नव्हते. तिला वाटले की शाळेतील अभ्यासामुळे आणि खेळण्यामुळे ती थकली असेल. मात्र त्यानंतर संध्याकाळी आईने तिला जेवण करायला सांगितले असता ती मोठमोठ्याने रडू लागली. आपली मुलगी अशी का रडते म्हणून तिने तिला जवळ घेत विचारले, काय झाले, तू का रडतेस? तेव्हा ती आणखीनच मोठ्याने रडू लागली. तिच्या आईला कळेना की नेमके शाळेतून हसत खेळत घरी येणारी आपली मुलगी अशी का रडत आहे. तिने पायलला विश्वासात घेऊन विचारले, मला सांग नेमके तुला काय झालेले आहे? तुला शाळेत कोणी बोलले का? त्यावेळी हुंदके देत ती सांगू लागली की मी आता शाळेत जाणार नाही, फुंदे सर खूप गंदे आहेत. ती असे म्हटल्याबरोबर तिच्या आईच्या काळजात धस्स झाले. तिने पुन्हा पायलकडे ओंजारून गोंजारून चौकशी केली. तेव्हा ती म्हणाली, 1 महिन्यापासून मी शाळेत गेल्यावर दुपारच्या सुट्टीमध्ये सर्व मुले खेळायला बाहेर गेल्यावर फुंदे सर मला एकटीला शाळेत थांबवून ठेवतात आणि माझ्या अंगावरून हात फिरवतात, चिमटे काढतात. मी ओरडले की ते मला हाताने पाठीवर आणि तोंडावर चापटीने मारतात. आज देखील त्यांनी तसेच केले. पायलने जे काही सांगितले ते ऐकून आईच्या अंगावर सरकन काटा आला. तिच्यावर फुंदे सर लैंगिक अत्याचार करतात हे तिच्या बोलण्यातून लक्षात आले. तिच्या तळपायाची आग मस्तकात गेली. पण तिचा पती घरी आल्याशिवाय काही करणे शक्य नसल्यामुळे संध्याकाळी 9 वाजता पायलचे वडील धंद्यावरून घरी आल्यावर तिच्या आईने पायलसोबत शाळेत घडलेली हकीकत आपल्या पतीला सांगितली. त्यानंतर त्या दोघांनी दुसऱ्या दिवशी मुलीला सोबत घेऊन शाळेमध्ये जायचे आणि फुंदे सरांना या गोष्टीचा जाब विचारायचा असे ठरले. शनिवार दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता पायलचे आई वडील तिला घेऊन तिच्या शाळेत गेले. त्या दिवशी फुंदे सर शाळेत आलेले नव्हते. त्याच्या दुसऱ्या दिवशी रविवार दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी शाळेला सुट्टी होती. त्यामुळे त्या दिवशी पायलच्या आईवडिलांना शाळेत जाता आले नाही. सोमवार दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता पायलच्या आईवडिलांनी या गंभीर प्रकाराची माहिती पागोरी पिंपळ गावातील आदिनाथ रामनाथ दराडे, सरपंच राजेंद्र सूर्यभान दराडे, मुनवर खान, सबरखान पठाण, उमर नियाज पठाण यांना सांगितले. त्यानंतर पायलचे आई वडील आणि हे सर्वजण फुंदे सराला केलेल्या दुष्कृत्याचा जाब विचारण्यासाठी त्याच्या शाळेत गेले असता फुंदे सराने मुंडके खाली घालून निर्लज्जासारखे, माझ्याकडून चूक झाली, यापुढे माझ्याकडून चूक होणार नाही, यापुढे मी तुमच्या मुलीला टच पण करणार नाही, एवढी वेळ मला माफ करा, असे म्हणून तो नामा निराळा होऊ पाहत होता. मात्र ते आता शक्य नव्हते. आपण केलेल्या काळ्या कृत्याचा आता गावभर बोबाटा होऊ लागला होता. म्हणून फुंदे सराने गावातील या चावडीवरच्या पुढाऱ्यांनाच हाताशी धरून प्रकरण रफादफा करण्याचे ठरवले. एकतर हे गरीब कुटुंब राज्याबाहेरील व ते पोट भरण्यासाठी आलेले. त्यांनी ज्या लोकांना फुंदे सरांना जाब विचारण्यासाठी शाळेत नेले होते त्याच लोकांनी पायलच्या आईवडिलांवर दबाव टाकायला सुरुवात केली होती. ते आता त्यांना म्हणू लागले की हा वाद आता इथेच मिटवून घ्या, कोठे तक्रार करू नका. आम्ही फुंदे सरांबरोबर चर्चा केली आहे, ते यापुढे तुमच्या मुलीला कसलाही त्रास देणार नाहीत. तुम्हाला गावात राहायचे आहे, पुन्हा त्रास नको व्हायला, असे ते सर्वजण बोलून गेले. त्यानंतर मोठ्या अपेक्षेने त्यांच्याकडे बघून त्यांना न्याय द्या असे म्हणायला आलेले पायलचे आई वडील निराशेनेच त्यांच्या घरी निघून गेले. त्यांची मुलगी पायल ही फुंदे सरांच्या नीच कृत्याला घाबरून शाळेत जायला नको म्हणू लागली. पायलचे आईवडील तिची समजूत काढू लागले, मात्र तिच्या मनावर खोल आघात झाल्याने त्याचा काही उपयोग झाला नाही. आपण बाहेरील राज्यातील असल्याने व पोटासाठी कामधंदा करत असल्याने तसेच गावातील या प्रतिष्ठित लोकांनी घडलेल्या प्रकाराबाबत पोलीस स्टेशनला तक्रार देण्यास विरोध केल्याने दरम्यानच्या काळामध्ये पायलच्या आईवडिलांनी पोलिसांमध्ये तक्रार दिली नव्हती. मात्र आपल्या मुलीवर झालेला अन्याय सहन करायचा नाही असे म्हणत नातेवाईकांशी चर्चा करून पोलीस तक्रार करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. पायलच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून पागोरी पिंपळगावच्या जिल्हा परिषद शाळेतील विकृत वासनात शिक्षक संजय उत्तम फुंदे वय वर्षे 58, मध्यस्थी करणारे आजीनाथ रामनाथ दराडे वय वर्षे 38, सरपंच राजेंद्र सूर्यभान दराडे वय वर्षे 55, मुंडरव खान सरव खान पठाण वय वर्षे 42, उमर रियाज पठाण वय वर्षे 48 या सर्वांच्या विरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 847/2025 BNS 2023चे कलम 64(2) M 65(2) 74 115(2) 351(2) 3, 5 सह पोस्को कायदा 2012चे कलम 4, 6, 8, 10, 12, 17, 21 प्रमाणे दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी संध्याकाळी गुन्हा दाखल केला. पाथर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी गुन्हा दाखल झाल्यानंतर यातील मुख्य आरोपी संजय उत्तम फुंदे याला व इतरांना अटक करण्यासाठी पोलीस पथक नियुक्त केले. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विलास जाधव, सहाय्यक फौजदार नितीन दराडे, हवालदार बाबासाहेब बडे, कॉन्स्टेबल संजय जाधव, माऊली इलक यांनी तपासामध्ये सुरुवात केली.
पोलिसांनी मुख्य आरोपी शिक्षक संजय उत्तम फुंदे याला दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 2:30 वाजता पाथर्डीमध्ये अटक केली. त्याला दिनांक 14 ऑगस्टपर्यंत न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावलेली आहे. इतर आरोपी फरार असल्याने पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. शिक्षण क्षेत्राला काळीमा फासणारा आरोपी शिक्षक संजय फुंदे याला अटक करण्यात आल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. भविष्यामध्ये कोणीही बालक बालिकांसोबत असे गैरकृत्य करू नये ही अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केलेली आहे.